सर्वांना नमस्कार. सर्वात प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रॉयल शेतकरी या कथेचा त्र्याण्णव भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर वळूयात आपल्या कथेकडे. वाड्यावर आनंदाची उधळण तर होत असतानाच दुसरीकडे एका काळोख्या जंगलाच्या पायथ्याशी पोलीस ट्रेनिंगच्या नावाखाली सुरू असलेलं चैतन्याचं गुप्त मिशन अतिशय धोकादायक वळणावर येऊन पोचलं होतं. आणि चैतन्याचं मिशन असं होतं. ऑपरेशनचं नाव होतं ब्लॅक कोब्रा. चैतन्य आता केवळ एक शिकाऊ पोलीस राहिला नव्हता. त्याच्या चपळाई चपळाईमुळे आणि हुशारीमुळे त्याला एका विशिष्ट पथकात सामील करण्यात आलं होतं. तसाही चैतन्य खूपच हुशार होता. आणि आता रात्रीचे दोन वाजले होते. अंगावर काळा कमांडोचा ड्रेस, हातात आधुनिक रायफल आणि चेहऱ्यावर काळा रंग फासलेला. तसा चैतन्य आपल्या टीमसोबत एका जुन्या पडक्या गोदामाच्या दिशेने सरकत होता. तिथे अंमली पदार्थांची मोठी तस्करी होणार असल्याची पक्की बातमी होती. चैतन्याला त्याच्या वरिष्ठांनी स्पष्ट सांगितलं होतं, चैतन्य, ही माणसं साधी नाहीत बरं. ते थेट गोळ्या झाडतील अंगावर. चैतन्याच्या मनात एकदा शिवमचा आणि अस्मिताचा चेहरा आला, पण त्याने स्वतःला सावरलं. त्याच्यासाठी आता देश आणि कर्तव्य सर्वात वर होतं आणि मग सगळं. त्यातच अचानक गोदामातून गोळीबाराचा आवाज आला. पण चैतन्याने चपळाईने एका झाडामागे आडोसा घेतला स्वतःला. गोळ्या त्याच्या कानाजवळून सुई सुई करत निघत जात होत्या. तो आपल्या टीमला लीड करत होता. शत्रूच्या गराड्यात शिरला होता तो. पण आता इकडे अस्मी झोपलेली होती आणि तिला एक भयानक स्वप्न पडलं. आणि सासरी झोपलेली अस्मी अचानक दचकून जागी झाली. तिचा श्वास जोरात चालला होता आणि कपाळावर घामाच्या धारा वाहत होत्या.
तिने एक अतिशय वाईट स्वप्न पाहिलं होतं. स्वप्नात तिला दिसलं की चैतन्य एका मोठ्या आगीच्या वेढ्यात अडकला आहे. तो तिला हाक मारतोय, पण त्याचा आवाज हळूहळू क्षीण होत चाललाय. अचानक एक मोठा स्फोट होतो आणि चैतन्य दिसेनासा होतो. अस्मीने रडत रडत बेडवर उठून बसली. तिला खूप अस्वस्थ वाटू लागलं होतं त्या स्वप्नाने. तिने लगेच पाण्याचा ग्लास घेतला, पण तिचे हात त्या स्वप्नातल्या चैतन्याला पाहून थरथरत होते. आणि अस्मी स्वतःशीच रडत होती आणि म्हणाली, देवा, हे काय पाहिलं मी? माझे अहो सुखरूप तर असतील ना? का मला असं वाटतंय की ते मोठ्या संकटात आहेत म्हणून? माझं मन खूप घाबरलंय हो. तिने रात्रीच चैतन्याला फोन लावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा फोन not reachable येत होता. काही केल्या फोन लागतच नव्हता आणि तिची काळजी आता द्विगुणी झाली होती. तिला राहावेनाच. तिने मग ठरवलं की सकाळी सकाळी उठून दादाला म्हणजे शिवमला लवकर फोन लावायचा. आणि इकडे पुन्हा युद्धाच्या मैदानात काय झालं माहिती आहे का? गोदामाच्या बाहेर चैतन्य आता शत्रूच्या अगदी जवळ पोचला होता. एका तस्कराने त्याच्यावर पाठीमागून वार करण्याचा प्रयत्न केला, पण चैतन्याने त्याला हवेतच पकडून खाली आदळलं. आणि चैतन्य रागाने म्हणाला, मी रॉयल शेतकरी आहोत आम्ही. मातीत कुस्ती खेळून इथपर्यंत आलोय. तुला काय वाटलं, सहज सोडेन का? पण तितक्यात समोरून एका मोठ्या गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाश त्याच्या डोळ्यांवर पडला आणि आणि त्या गाडीतून एक खतरनाक गुंड बाहेर आला. त्याच्या हातात ग्रेनेड होतं आणि चैतन्याची नजर त्या ग्रेनेडवर पडली. क्षणभर त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. समोरून येणाऱ्या त्या गाडीच्या प्रखर प्रकाशाने चैतन्याचे डोळे दिपले होते.
पण आता मरणाच्या पलीकडे त्याला काहीच दिसत नव्हतं. त्या गुंडाने हातातील ग्रेनेडची पिन काढली आणि तो चैतन्याच्या दिशेने भिरकावणार तितक्यात चैतन्याच्या अंगातील रॉयल शेतकऱ्याच्या रक्ताने उसळी आणली. रक्ताने संचार केला आणि त्याने कसलाही विचार न करता बाजूला असलेल्या एका लोखंडाच्या पिंजऱ्याचा आडोसा स्वतःसाठी घेतला आणि जमिनीवर झोकून दिलं स्वतःला. धडाडकन एका प्रचंड स्फोटाने आसमंत हादरला. धुराचे लोट हवेत पसरले होते. काही क्षणात सगळीकडे शांतता पसरली. शत्रूला वाटलं की चैतन्य संपला, पण धूर विरळ झाला आणि अचानक धुरांच्या त्या लोटातून चैतन्य चित्त्याच्या चपळाईने बाहेर झेपावला. त्याच्या कपाळावर एक जखम झाली होती फक्त. रक्त ओघळत होतं, पण डोळ्यांत असलेली आग विझली नव्हती अजून. त्याने आपल्या सहकाऱ्यांना इशारा केला आणि पुढच्याच काही पाच मिनिटातच त्या तस्करांच्या टोळीला चारी मुंड्या चीत केलं. मुख्य गुंडाच्या मुसक्या आवळण्यात आल्या होत्या. चैतन्यने त्याच्या कानात गुरगुरत म्हटलं, आमच्या मातीशी गद्दारी कराल तर याद राखा, ही फक्त सुरुवात आहे. अजून रॉयल शेतकऱ्याकडे किती असतात ना दम, हे तुम्हाला दाखवण्याची वेळ आली नाही अजून. मिशन यशस्वी झालं होतं. पहाटेचे पाच वाजत आले होते. चैतन्यने सुटकेचा निश्वास सोडला आणि आपली रायफल खांद्याला लावली. त्याने पडलेलं पॉकेट उचललं. त्या खिशातून पडलेल्या पॉकेटवर अस्मिताचा फोटो होता. त्यावरचं रक्त पुसलं आणि मनोमन म्हटलं, अस्मी, तुझा विश्वास आणि दादांचा आशीर्वाद सोबत होता म्हणूनच तर आज सुखरूप बाहेर पडलो आहे मी. आणि आता वाड्यावरची सकाळ बघूयात कशी होती. तिकडे अस्मिनी रात्री अस्मीची रात्र वायऱ्यासारखी गेली होती. काही केल्या सरतच नव्हती ती पण. आणि स्वप स्वप्नातल्या त्या स्फोटाचा आवाज अजूनही तिच्या कानात घुमत होता. आणि तिने सकाळी सकाळी सहा वाजताच थरथरत्या हाताने शिवमदादाला फोन लावला आणि शिवम झोपेतच होता. तो म्हणाला, हॅलो अस्मी, काय झालं गं, इतक्या सकाळी सकाळी कशाला फोन केलास? आणि अस्मी रडत रडत म्हणाली, दादा दादा चैतन्य ठीक आहे ना? मला रात्री खूप वाईट स्वप्न पडलं रे.
माझा जीव वरखाली होतोय, प्लीज एकदा बघ ना काय झालंय तिकडे ते. आणि शिवमला सगळी परिस्थिती माहीत होती आणि त्याने परिस्थितीचं गांभीर्य कळलं होतं. त्याने लगेच आपल्या पोलीस खात्यातल्या ओळखीच्या सूत्रांना फोन लावला. तोही काही कमी नव्हता. दहा मिनिटातच त्याला बातमी मिळाली की एका मोठ्या चकमकीत रॉयल शेतकरी घराण्याचा सुपुत्र चैतन्य ह्याने शौर्य गाजवलं आहे म्हणून, आणि तो अगदी सुखरूप आहे. आणि शिवमच्या पण जीवात जीव आला बरं का. शिवमने लगेच अस्मीला फोन केला. तिनेही लगेच उचलला आणि शिवम म्हणाला, अस्मी अगं वेडे, रडू नकोस ना, तुझा नवरा तर खरा वाघ निघालाय ग. पाटील घराण्याचा खरा जावई शोभतोय तो. मोठं मिशन फत्ते केलंय त्याने आणि तो सुखरूप आहे बरं का. थोड्याच वेळात त्याचा पण फोन येईन तुला. आणि हे ऐकताच अस्मीच्या डोळ्यातून पुन्हा आनंदाचे अश्रू वाहायला लागले होते. तिने देवापुढे हात जोडले. दुपारी जेव्हा परिस्थिती निवळली तेव्हा चैतन्यने गुपचूप अस्मीच्या नंबरवर व्हिडिओ कॉल केला आणि तो अस्मीने लगेच उचलला. पण चैतन्यचे बँडेज लावलेला चेहरा बघून पुन्हा रडायला लागले. ही होतीच रडकूबाई. चैतन्य म्हणाला, ए वेडे, रडतेस काय? तुझा नवरा आता हिरो हिरो झालाय बरं का. अस्मी म्हणाली, अहो जाऊ द्या तो हिरो वगैरे, तुम्हाला लागलंय ना, कसं लागलं ते सांगा आणि पुन्हा असं करू नका बरं का, काळजी वाटते मला. आणि माझं काळीज त्या स्वप्नाने थांबलं होतं सगळं बघून, माहिती आहे का? आणि चैतन्य हसून म्हणाला, अगं वेडे, स्वप्न होतं ते, पण अगं तुझं प्रेम सोबत असताना ना मला काय होणार तू सांग. आणि हो, मिशन संपलंय, लवकरच ट्रेनिंग पण संपवून रजा घेऊन घरी येणार आहे तुला भेटायला. मग रडणार की लाड करणार माझी तू? आणि तो असा खूप प्रेमाने म्हणाला, पण अस्मी लाजून हसली आणि म्हणाली, लवकर या, खूप आठवण येते तुमची पण.
आणि फोन ठेवून दिला. आणि आता इकडे मामा मामी आकाश दोन तीन दिवस मुक्कामी ठेवून घेतले होते आईसाहेबांनी, आबासाहेबांनी आणि शिवमप्रियाने. आणि ही आनंदाची बातमी अजून अस्मीला, चैतन्याला, सगळ्यांना सांगायची बाकी होती. दिवसभर पाहुण्यांची वर्दळ आणि आनंदाने आनंदाच्या वाड्यात वातावरणाने वाडा फुलून गेला होता. आता संध्याकाळ झाली होती. सूर्य मावळतीला गेला होता आणि आकाशात केशरी जांभळ्या रंगांच्या छटा पसरल्या होत्या. पाहुणे आपापल्या खोलीत विश्रांती घेत होते. शिवमने हळूच प्रियाला खुणावले आणि तिला वाड्यावरच्या गच्चीवर बोलावून घेतले होते. पण आता प्रिया होती खूप कामात आणि काही वेळाने तिने ती पण तिथे आली. तेव्हा थंड वारा सुटला होता. तिने साडीचा पदर सावरला, त्याला थंड ओले हात पुसले आणि गच्चीवर गेल्यासरशी शिवमने मागून येऊन तिला अलगद आपल्या मिठीत घेतले. आणि आता प्रिया लाजत म्हणाली, अहो काय हे, सगळे आहेत घरात, कुणी बघितलं तर? आणि सगळे खालीच आहेत बरं. आणि शिवम तिच्या कानात हळूच कुजबुजला, कोणीच नाही वेडे, किती दोन तीन दिवस झाले, अशी दोन तीन दिवसांनी शांतता आणि तुझा हा सहवास मिळालाच नाही ना मला. दिवसभर फक्त पाहुणे आणि काम, पाहुणे आणि काम होतं, पण आता ही वेळ फक्त आपली आहे, असं तो खूप स्पष्ट म्हणाला होता. आणि प्रिया म्हणाले, अहो आहे हो, कोणीतरी पाहत नसले तरी ऐकते तर. तो म्हणाला, चल मग आतमध्ये जाऊ. त्याने तिचे दोन्ही हात धरले आणि तिला स्वतःकडे वळवले. चांदण्यांच्या प्रकाशात प्रियाचा चेहरा एखाद्या चंद्रासारखा उजळून निघाला होता बरं का आज. वेगळीच चमक होती तिच्या चेहऱ्यावर. तिच्या कपाळावर आलेली केसांची बट शिवमने हळुवारपणे कानामागे टाकली आणि तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस केला. त्याच्या ओठाच्या स्पर्शाने प्रियाने डोळे मिटून घेतले होते. शिवमचा स्पर्श तिला सुखावून जात होता. त्याने तिचा हात आपल्या हातात घेऊन त्यावर आपली बोटं खूप अलगदपणे फिरवायला सुरुवात केली.
आणि शिवम म्हणाला, प्रिया, काल तू जे केलंस ना त्याने माझं तुझ्यावरचं प्रेम हजार पटीने वाढले बरं का. आबासाहेब आणि मामांना एकत्र आणणं हे फक्त तूच करू शकत होतीस. तू या घराची खरी लक्ष्मी आहेस आणि आत्ता खरी रॉयल कारभाराची रॉयल कारभारी शोभते आहेस बरं का तू. आणि प्रिया त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, मी काहीच नाही केलं, हे सगळं तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. तुम्ही साथ दिली म्हणून मी हे पाऊल उचलू शकले, हो की नाही? आणि बोलता बोलता शिवम तिच्या अधिकच जवळ आला होता. त्याने तिची कंबर पकडून तिला आपल्याकडे ओढले आणि तशी ती म्हणली, अहो जरा हळू. वातावरणात एक मादकता पसरली होती. प्रियाच्या श्वासांची गतीही वाढली होती. तिने आपले हात शिवमच्या गळ्याभोवती टाकले. शिवमने पण तिच्या ओठांकडे पाहिले आणि हळूच विचारले, आज परवानगी आहे का? आहे की नाही? आणि प्रियाने फक्त एक गोड स्मित हास्य केलं आणि लाजून आपली मान त्याच्या खांद्यावर टेकवली. पण शिवमने तिला पुन्हा वर उचलले आणि तिच्या गुलाबी ओठांवर आपले ओठ टेकवले. एक अतिशय खोल आणि रोमॅन्टिक किस, म्हणजे डीप लाँग स्वीट किस झाला दोघांचा. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पूर्णपणे बुडून गेले होते. आजचा दिवस खूप संघर्षाचा गेला वाटत होता दोघांना, पण ही संध्याकाळ फक्त आणि फक्त प्रेमाची होती. खूप प्रेम होतं दोघांच्याही मध्ये. तो तिला घेऊन तसाच बेडवर पडला आणि ती म्हणाली, अहो जरा हळू ना, काय तुम्ही पण. तो म्हणाला, का गं, काय झालं? याआधी पण असंच पडलो आहोत आपण बेडवर. ती म्हणाली, अहो पण तेव्हा असं म्हणून ती खूप लाजली. तो म्हणाला, ए सांग ना तेव्हा काय? ती म्हणाली, मला लाज वाटते, मी नाही जा. तो म्हणाला, बरं ठीक आहे बाबा, असं म्हणून त्याने तिच्या पोटावर त्याचं तोंड घोळसलं. ती पुन्हा म्हणाली, अहो नका ना तसं करू प्लीज.
नक्की नाही सांगता येत, पण जर असेल तर काही चुकीचे नको ना व्हायला. तो म्हणाला, ए खरं सांग ना, काय चूक आणि काय बरोबर मला कळत नाही गं. ती म्हणाली, बरं सांगते. असं म्हणून तिने त्याचा एक हात तिच्या पोळीसारख्या पोटावर ठेवला आणि तो म्हणाला, अगं काय हे नुसता हात ठेवतेस, सांग ना काय काय खरं. ती म्हणली, अरे देवा जाऊ द्या. तो म्हणाला, ए तुला भूक लागली आहे का? ती म्हणाली, नाही हो. तो म्हणाला, मग काही गोड खायचं आहे का? आणि आता ती त्याचा हात बाजूला काढून म्हणाली, अहो. असं म्हणून तिने दोघांच्याही मध्ये उशांचा ढीग केला आणि झोपली. तो म्हणाला, ए राणी, ही काय फालतूगिरी चालवली ग, चल पटकन माझ्या मिठीत ये. ती म्हणाली, नाही, अजिबात नाही, आजपासून तुम्ही तिकडे या इकडे यायचं नाही, माझ्या अंगावर हात पायसुद्धा टाकायचे नाही, झोपा आता गप्प. ती खूप खुश होती पण तरी चिडून बोलत होती. तो म्हणला, अगं कशाचा राग आला आहे का सांग ना, माझं काय चुकलं आहे का? आणि आता ती गालातल्या गालात गोड हसून पण जरा कडक कडक आवाजात म्हणाली, हो चुकलं आहे तुमचंच, आणि जेव्हा ती चूक कळेल ना तेव्हा बोला माझ्याशी, झोपा आता. असं म्हणून ती पण झोपली. पण तिला पण कुठं काही केल्या झोपच येत नव्हता आणि शिवमला पण काही केल्या झोपच येईना. दोघांनाही रोजची एकमेकांच्या मिठीत झोपण्याची सवय होती. तो मनातच खूप विचार करत होता, काय चुकले असेल बरे म्हणून. तो काही वेळाने झोपला, पण प्रिया पुन्हा उठली. तो उशांचा ढीग बाजूला करून त्याच्या मिठीत जाऊन पण पोटावर आडवा हात ठेवून झोपली होती. आणि काय झालं असेल बरं चुकी शिवमची, ती बघूया. ती जाणून घेण्यासाठी पुढचा भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.